मध्य प्रदेशातील मेरी लाडली बहना योजनेप्रमाणेच महाराष्ट्राला एक जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना आतापर्यंत जुलै ते नोव्हेंबर दरमहा पंधराशे रुपये याप्रमाणे पाच महिन्यांचे हप्ते देण्यात आले असून लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याचे म्हणजेच दोन हजार शंभर रुपये जमा केले जाणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिवसेना, भाजप, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. महायुतीच्या या ऐतिहासिक विजयामागील मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आहे. सत्ताधारी महायुतीच्या लाडकी बहीण योजनेला प्रत्युत्तर म्हणून विरोधी महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना जाहीर केली होती, ज्या अंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र लाभार्थी महिलांनी महायुतीवरच विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पुन्हा सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरून दोन हजार शंभर रुपये करण्यात येईल असे आश्वासने महायुतीने दिली होती. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना महायुतीच्या जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी दोन हजार शंभर रुपये लवकर देण्यात येणार असल्याची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लवकरच नागपुरात हिवाळी अधिवेशन होणार असून त्यात लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयावरून दोन हजार शंभर रुपयापर्यंत वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार ही सर्व लाडक्या बहिणींना उत्सुकता लागली असून महायुती सरकारने आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच माझी लाडकी बहीण योजनेच्या पाचव्या हप्त्याची आगाऊ रक्कम जमा केली होती. तेव्हापासून लाभार्थी महिला पुढील हप्त्याची म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. महाराष्ट्रातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांसाठी वीस नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यात मतदान झाले आणि तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर झाला. राज्यातील निवडणूक प्रक्रिया पंचवीस नोव्हेंबर रोजी पूर्ण झाली. त्यामुळे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता अठ्ठावीस नोव्हेंबरनंतर जमा केला जाऊ शकतो. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी, सरकारी योजनाबद्दल माहितीसाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.